श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक वेळी एक प्रत्येकालाच अनुभव येतात असं नसतं. काही भक्तांच्या आयुष्यामध्ये खूपच संकटांचा सामना करावा लागत असतो. कधी कधी एखादा एखादा भक्त असा देखील असतो की भक्ती करून करून दमत असतो, परंतु त्याच्या आयुष्यामध्ये अडचणी, जे दुःख आहे, जे संकट आहे ते संपायचं नाव घेत नसतात. परंतु कदाचित तिथे भक्ती आणि विश्वास हे खरोखरच खूप महत्त्वाचं असतं. एखाद्या भक्ताने जेव्हा निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने भक्ती केलेली असते त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी लगेचच चमत्कार करत असतात. परंतु एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी म्हणजे दुःख आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत म्हणून जरी स्वामींच्या सेवेमध्ये आले तरी देखील हरकत नसते. परंतु भक्ती करत असताना माझ्या आयुष्यामध्ये स्वामी जे काही करतील ते व्यवस्थित करतील, माझे प्रत्येक संकट दुःख हे स्वामीच हरणार आहेत, कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत असा जर विचार असेल तर प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून स्वामी अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात. परंतु कधी कधी एखाद्याचा भक्ती करत असताना विश्वास डगमगतो का कोणास ठाऊक, परंतु त्यांच्या विश्वासामध्ये डगमगपणा हा येत असतो. त्यांचा विश्वास कुठेतरी खचत असतो की माझे भाग्य, माझे नशीब, माझ्या आयुष्यातील ही अडचणी, माझं या जगामध्ये खरोखर सांगायचं तर काहीच नसतं. जे काही आहे ते ईश्वराची देण आहे. आणि तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा एखादी गोष्ट एखाद्याच्या आयुष्यामध्ये घडत असते तर ती का प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार होत असते? तर नाही ना. प्रत्येक गोष्ट ही अगोदरच निर्धारित केलेली असते. मग त्या गोष्टींचा विचार करून वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही. जे काही दिलेलं आहे ते ईश्वराने दिलेलं आहे आणि जे काही हारणार आहे ते ईश्वरच करणार आहे. त्यामुळे त्या गोष्टींचा विचार न केलेलाच माझ्या मते तर बरा. जे काही आहे ते आपले फक्त कर्म करत राहायचं आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ईश्वराची भक्ती करत राहायचं आहे, कारण त्यानेच दिलेलं आयुष्य आहे आणि तेच नेणार आहेत. त्यामुळे जे काही करता करविता ते स्वामीच आहे. त्यामुळे आपले कार्य फक्त कर्म करत राहायचं आहे. आणि स्वामी तर म्हणतात तू फक्त कर्म कर आणि जे काही फळाची चिंता अजिबात करू नको. योग्य वेळ आली की खूप काही नक्की स्वामी देत असतात, कारण जो सेवा करील त्याला मेवा हा नक्कीच भेटणार आहे. तर आयुष्यामध्ये स्वामी आले हे खरोखरच खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि स्वामींच्या सेवेमध्ये या स्वामींनी घेणं हे देखील भाग्याची गोष्ट आहे. आणि जेव्हा स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होतात ना, तेव्हा पावलोपावली स्वामी बरोबर असतात आणि खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. त्याचबरोबर थोडं दुःख देखील आहे त्या अनुभवामध्ये, कारण एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप संकटे असतात, दुःख असतात, अडचणी असतात आणि ते कधी कधी एखाद्या अडचणींना पर्याय नसतो. परंतु स्वामींना जर चमत्कार करायचा असेल तर एक क्षणसुद्धा लागणार नाही, कारण अशक्य गोष्टी शक्य करणारे आपले स्वामी आहेत. आणि त्या ताईंचं नाव हे अनिता शिंदे आहे आणि ते नालासोपारा येथील राहणारे आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही स्वामींनी सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. बोला.
अनुभव हा हा, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
फोन केला जाऊ ना?
म्हणजे
2-4 वर्षामध्ये अनुभव नव्हता आला. आता आता हे गेल्या 2 गुरुवारच्या पहिला फुलं आलेत, म्हणलं आता शेअर करावा आपला छोटा मोठा का ना होईना, पण अनुभव आलाय ना.
हा हा हा, तुम्हाला नाव सांगायचंय का ताई?
हो, नाव माझं अनिता शिंदे, मी तेव्हाच सांगितला होता.
हा हा हा. आणि
नालासोपाऱ्याला राहतो, रायगड.
हा हा, कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये, किती दिवस झाले?
स्वामींचं म्हणजे मी 4 वर्ष करतोय म्हणा, 3 माला जप, कधी 2 माला जप असा करत होतो. पण आता अगदी 3 वर्ष मी आता बघा 2 वर्षाचा अगदी 2 स्वामींचे माल जपते, एक दत्तगुरूंचे माल जपते, 11व्याला तारक मंत्र बनवून ते तीर्थ बनवते आणि एक अध्याय वाचते स्वामी चरित्र सारामृतचा.
हा हा हा.
मुजरा करते, आरती करते, 2 टाइम मुजरा करते, असा आपला होता ते करते. वय माझे आहे 67 चालू झाले.
हा हा.
करते. भरपूर घरात त्रास होता, भरपूर नवऱ्यान पुऱ्या जिंदगी. मी त्या दिवशी तुमच्याशी भरपूर मी रडलो, म्हणलं सून अशी आहे, नवरा असा आहे, मुलगा असा आहे, काय करू.
स्वामींची सेवा करता अनुभव येत आहेत म्हटल्यानंतर करतील की स्वामी ताई व्यवस्थित.
मी दिवसभर रातभर हेच ऐकत असतो. आता दुपारची पण मी लकाटलो तरी मी ते तुमच्या प्रचितीच ऐकतोय आणि रात्री पण 1-1 2-2 वाजेपर्यंत मी तेच ऐकतोय. आणि दिवसभर माझी सकाळपासून आरती गाणी सगळी चालू स्वामींचीच असतात. रात्री पण दिवाबत्तीच्या टायमाला तेच असतं. करते.
काय काय अनुभव आले, कधीपासून सुरुवात झाली अनुभव यायला?
अनुभव आता गणपतीला गेलो का गणपतीच्या तिथं म्हणजे फुलपाखरं 4-4 5-5 घरात यायला लागली. तर म्हणलो माझे स्वामी माझ्यावर फिरलंच वाटतं आता व्हायचं, म्हणलो माझ्यावर खुडा केलाय माझ्याकडे त्यांनी.
हा हा, फुलपाखरू घरामध्ये आली का?
फुलपाखरे रोज म्हणजे 6 दिवस गणपती होतं, 7व्या दिवशी गेलं ना 7 दिवस फुलपाखरू येत होते.
अरे वा.
आणि असं फुलबिल पडायचं, पाया पडायचं, दर्शन घ्यायला गेला का तिथं घरात. तिकडं पण मी गावाला स्वामींचा करायचो.
आणि आता इथं एक म्हणजे गेला गुरुवार गेला, त्याच्या पहिला गुरुवारी तशी मी सकाळची नित्यसेवा केली आणि बघतोय तेव्हा निरंजनामध्ये म्हणजे कसं स्वामीच आले असं आहे आणि फुलं आलेली आहेत. मी तुम्हाला पाठवील नंतर, मला नाही पाठवता येत बाबा, मी आता कुणापासून पाठवील तेव्हा.
बरं बरं चालेल. तुम्ही लवकर पाठवले तर तुमच्या व्हिडिओमध्ये बसवता येतील.
बरं बरं.
हम्म.
एवढंच, बाकी काय नाही. घरात थोडी हाय शांतता. नवरा भारी दारुंड्या भेटलेला म्हणा बाई, आई नाही बाप नाही, नवरा नवरा भेटला तो असा, सून भेटली ते अशी, काय करायचं.
हम्म हम्म हम्म.
तर करते 4 वर्ष करते मी सेवा स्वामींची.
हा हा हा. पण आता तुम्हाला जसे अनुभव यायला लागलेत, म्हणजे असं फुलपाखरू वगैरे घरामध्ये आली म्हणताय ना, दिव्यामध्ये स्वामींची पण मूर्ती बनली, मग तेव्हापासून काय बदल जाणवतोय का ताई घरामध्ये?
हो हो हो. घरामध्ये बदल जाणवतो, म्हणजे थोडी किटकिट कमी आहे नवऱ्याची अशी. त्याला तीर्थ बिर्थ पाजते मी, पियाला देते सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम, मी बी पिते.
हा हा हा.
हाय थोडा म्हणजे शांतता वाटते घरामध्ये ना. सून तर नाही, पोरगा माझ्याशी राहतच नाही, ते भाड्याने राहतात ना.
ते वेगळे राहतात का?
आम्ही दोघंच घरामध्ये असतो.
हा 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 हा.
तिथं नवऱ्याला एकाच राहूनच द्यायला तयार नाही तर काय करायचं. नवऱ्याला काय ते पिरियड बिरियड खावडवलंय तिने, काय केलंय ते देवाला माहिती असेल, आपल्याला नाही माहिती. पण मुलगा माझा बदलला.
हा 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 हा. बापरे.
आणि मग नवरा अजून मारपीट अजून मारपीट, म्हणजे दारू पियाची, घरावर आल्यावर लात मारायची, दरवाजा उघडायचा आणि कोण कोण तावडीला भेटेल त्या बघायचा मारायला, बस दुसरा काय नाही, कारण नाही फारण नाही काय नाही.
अरे अरे.
मग बोला, 67 वर्षे झाली लग्नाला, झाली 50 वर्षे, 50 वर्षे ह्या माणसाचं मार खाई चालू आहे. आणि कष्ट बी करत आलो आणि घर बी चालवत आलो. आणि उठायचा कामावर जायचा आणि नुसता तो सकाळपासून दारू ते रात्रीपर्यंत दारू पियायचा.
अरे अरे.
कामावर पण, कामावर पण. हो.
काय माणूस आहे ताई, किती म्हणजे वाईटच आहे.
अहो नाही काय म्हणा, मी म्हणा देवा मी कुठं जाऊ म्हणा, नाही काका नाही मामा नाही आई नाही बाप नाही, कुणाच्या दरेला उभी राहू, कुणाच्या सावलीला उभी राहू. अशी ताई मी माझ्या बहिणीसारखी हो, मी करून करून आज इथपर्यंत जिंदगी मी कशी तरी झेलली.
हम्म हम्म.
आणि असंच पोरीनी मला दोघींनी फोन घेऊन दिला, मोबाईल मोठा, तवा त्याच्यावर या प्रचेच्या ऐकून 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 मी आपली म्हणलो कुणाला नाही विचारलं, आपली तसं बघते ना तसं आपली करत करत गेली.
हा हा. नाही आता ताई इथून पुढे ना तसं म्हणायचं नाही की मला कोणी नाही. स्वामी आहेत ताई. तुमचे आई वडील सर्वस्व स्वामी आहेत ताई. त्यांना
स्वामीच आहेत ना बाई, मी त्या स्वामींना म्हणतोय म्हणा आई वडील मी बघितलं ना, 2.5 वर्षाची होतो तो बाप साप चावून मेला, नंतर आई यायला लागून मेली.
अरे बापरे.
हो.
बाप.
जवान दोन पोरात दोन मुलांचा बाप माझा होता तो. मला नाही आठवत, मी 2.5 वर्षाचे होतो ना, मला आई बाप आठवतच नाही.
हां, हां. आता तुम्ही एवढं लहान म्हटल्यानंतर काय आठवतंय हो ताई?
काय आठवण म्हणा, काय फक्त शेती करायचो आणि आपली काम भरा आणि घर भरा, काम भरा आणि घर भरा, देव धराम हे म्हणा, स्वामी कोण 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 म्हणा काय माहिती नव्हता. आता ही माझी बारकी पोरगी 21 वर्षाची, तिच्या जन्मच्या टायमाला या नवऱ्यानं गावावरनं संसार सोडून मारीत झोडीत आणली इकडं पोट भरायला.
हां, हां. तुमचा मग एवढं लहानपणी तुमचे आई वडील वारले, तुमचा सांभाळ कोणी केला ताई?
तर सांभाळ म्हणजे माझ्या बाबाची आई होती, आजी.
आजीने केला. हां.
आजी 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 होती, तिने अगदी सांभाळलं, अगदी हातावल्या फोडा सारी झेलली आणि हा माझा मुलगा तिने 3 वर्ष खेळवला आणि मग ती मेली.
अरे.
नंतर मग ह्या ह्या वाघाच्या ताबड्यात मला दिली. माझी आजी नव्हती ते, पण गावातलं कसं ज्याचा कोण नाही त्याला कुणाला पण वाईरायचा नाही का एखादा पोर, हा गरीबाचा पोरगा म्हणून घर जावई ठेवलंय त्यांनी.
हां, हां. हां, हां.
अगदी माझी रग मोडली, अगदी उभ्या गावात पण सगळ्यांना तिरस्कार आलाय त्याचा. हो, आणि कोण एकदा म्हाडला गेली ना तर कोण आमची माणसं भेटतात की तू कशी आहेस, एवढाच विचारणार, तो मेला कसा ग आहे, तो मेला कसा ग, अजून मारतोय काय, अजून मारतोय काय, त्यात दुसरा काय नाही कोण विचारणार.
हां, हां. अरे, अरे.
लय लय जिंदगी अशी इथले ना तर काय विचारू नका. जा म्हणायचं 3 पोरांनी ट्रेन खाली झोप जा आई सवाडे म्हणा, माझी दारू बायको तू काय माझी बायको, दारू माझी बायको तू काय माझी, अरे नवीन म्हणा मुंबई बघायला आणले ती मी पोरा घेऊन जाऊ कुठल्या रस्त्याने, कुठल्या वाटण जाऊ मी कुठं.
हं, हं, हं.
हा असं.
नाही ताई, असू द्या आता, काय करतील स्वामी व्यवस्थित ताई.
हो करतील करतील, मी तर ह्याच भरोसा ठेवलाय, करतील. स्वामींवर सगळा टाकलाय, तुम्हीच बघा ह्या काय करायचं ते तुम्हीच बघा.
हो ना, हो ना.
त्या त्या दारुंड्या नवऱ्याशी मार खाऊन संसार उभा केलाय, पण सून भेटले तीन म्हणलो सगळा घालवले, त्या पण तुम्हीच बघा म्हणलो, कशी कुणाला बुद्धी द्यायची ती तुम्हीच द्या.
स्वामींना हो ना, हो ना. स्वामींनाच स्वामींनाच म्हणायचं तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील.
त्याने पण तुम्हीच माझा आईबाप, तुम्हीच माझा भाव. पण आता ह्या सुने मना जे लाता बिता मारले का तर नवरा मारतो म्हणून तिने पण माझ्या पोरीना मना मारले हो, लेखान पण मारले, लेखान पण मारले बायकोचं ऐकून.
अरे, अरे, अरे. अरे देवा!
एवढी मी साधी सुधी बाई आहे, मी कुणाच्या पोराला का फट म्हणलो नाही, हाट म्हणलो नाही, कुणाला स्वप्नाच म्हणलो, कुणाला खापलाच म्हणलो नाही, कुणाला उलटा जबाब केला नाही. एकदम अनाथ लेकरासारी मी वाढलो आणि हा माझ्या जन्माचा भवाडा निघालाय हो ताई. एक स्वप्न होता का एक मला सून चांगली भेटेल, पण माझं सगळं कारभार फिटलं.
सगळी लोक मला म्हणतात तुझं आता कारभार फिटलं नाही, आता कधीतरी मर नाही, आम्हाला ऐकायला येऊन दे मेलीस म्हणून, आमच्या तरी आत्म्याला शांती वाटू. किती वर्षील किती वर्षील असं.
बापरे! लोक सुद्धा कंटाळली ताई तुमच्यात.
मग हो, महाडमध्ये जा आणि विचारा माझी कहाणी, अख्खा महाड आणि रायगड खोरा तुम्हाला सांगेल का ह्या पोरीने कसं दिवस काढले ते.
बापरे!
आता मुंबईमध्ये आणली तर इथं पण कुणाच्या संडासमध्ये ह्याच्यामध्ये बाथरूममध्ये जाऊन प्लास्टिकच्या पिशव्यांचं आदिवासी लोकांच्या दडून 3 पोरा घेऊन लपून मला बायका ठेवायच्या, बाई तू इथं बस. 3-3 दिवस बिन खाल्ल्याशिवाय पाणी पियाल्याशिवाय लोकांच्या संडास बाथरूम चाकू घेऊन पुऱ्या गोरेगावमध्ये फिरायचा. मर्डर करायचे म्हणा, मटण करायचंय म्हणा, मर्डर करायचंय माझा दारू माझी बायको, दारू माझी बायको. मग आदिवासीच्या बायका येऊन मारायला लागायचे त्याला.
हं, हं, हं.
काय करायचं आता? हा पुरी जिंदगी विकली, विकली पुरी जिंदगी.
हो ताई म्हणजे हं, हं. कमीत कमी सुनानं तरी तसे नाही करायला पाहिजे होतं.
अरे सून तर मी एवढीच अपेक्षा ताई, माझ्या बहिणीसारखी आहे, मी एवढीच अपेक्षा ठेवली होती मला एक सून चांगली भेटेल का, मी सगळा जिंकला आता.
हो.
पण नाही झाला तसं, नाही झाला तसं, नाही उलटा झाला सगळा. सगळाच ना झेलाय पडला, लेकाक ना सुनक ना नवऱ्याक ना तर झेलला. आपण म्हणतो त्याला नवरा असा आहे तर पोरं आपली लहान मोठी झालीवर आपलं कारभार फिटतात ना.
हो ना आणि मुलांनी तरी ते पाहिलं होतं ना वडिलांचं वागणं कसं आहे, मग त्यांनी तरी कमीत कमी.
पण त्याने मग त्या पोरींना गुण वागणं, आपल्या आईने आपल्याला कशी कुठं कुठं नेऊन लपून ठेवून शेनी मोठी केली, आणि त्याला जर जाणीव राहिली नाही तर काय बोलायचा पुढं?
हो ना. हो ना ताई.
का तो भाषण करतोय, का तो फोन करतोय, का दोन बहिणी आहेत म्हणलो नाही, माझी 15वी B.Ed केलेली पोरगी, टीचर झालेली पोरगी नवऱ्याने गावाला दिले नाही तुम्हाला बोललो.
हो, हो. बोलला होता, बोलला होता.
हा मग काय ती पोर तिकडं जीवाशी होती, पण तिचा झाला चांगला. आता ते स्वामी समर्थाच्या कृपेने घर बी घेतलंय आणि त्याला लोन तर फेडील, पण आपला झाला तिचा घर एवढा मोठा स्वामींचा 45,000चा शोकेस केले आणि त्याच्यात स्वामींची आराधना केली त्याच्यात.
हां, हां, हां.
दोन्ही पोरी माझ्या स्वामींना जीवापाड प्रेम करते स्वामींच्यावर.
हं, हं.
असं स्वामींनी पण त्यांच्यावर प्रेम करावा, त्यांना सुखी ठेवावी.
करतात हो ताई करतात ताई, काळजी करू नका.
हो
स्वामीच एक आधार आहेत ना हो ताई.
तर बाय सूत्रा माझी बसत आली म्हणा रडायला, माझ्या डोळ्यात आसू नाही राहिला, कारण मी लहानपासून दुःखीपणाने आहे माझा.
हं, हं, हं. नाही ताई, खरोखरच तुमची कहाणी खूपच म्हणजे दुःखदच आहे. पण आता काय स्वामी स्वामी करतील व्यवस्थित. एक आधार तेवढाच आहे की स्वामी.
स्वामींनी करायलाच पाहिजे, कारण स्वामींनी करायलाच पाहिजे. स्वामींनीच म्हणा हे जन्म दिला, म्हणा हा कर्म स्वामींनी दिला, सगळा काय स्वामीच आहे, त्यांनीच काय करायचं ते करायचं. मी त्यांच्यावर सगळा सोपवलाय, कारण आता तर सगळी जिंदगी पुरी निघूनच गेली, आता राहिलेलं दिवस तरी स्वामींनी व्यवस्थित घालवावं म्हणा.
हो ना, हो ना ताई.
चालेल ताई, नका काळजी करू, करतील स्वामी व्यवस्थित ताई. हा.
चला चला.
हा, खूप सुंदर अनुभव आहेत आणि लवकर
फोटो पाठवतो मी, मला नाही ना फोटो पाठवायच, मी कुणा पोरापासून कोणत्या तरी पाठवील फोटो.
बरं बरं चालेल ताई, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा पाठवा ताई.
पाठवील. आणि मग ते कसं काय म्हणजे मना काय इथं कशी 12 जातीची 12 माणसं काय हो, कुणाला समजतंय कुणाला होईल.
बरं, नाही जमलं ना ताई फोटो पाठवायला तर राहू द्या. चालेल. खूप सुंदर अनुभव आहेत आणि लवकरात
पाठवलंच ना तर मला सांगा का ताई चांगलं आहे का कसं आहे का काय आहे ते मला सांगा व्यवस्थित. हा.
हो नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचा आणि तुम्ही सांगितलाय पण खूप छान. स्वामींनी लवकरात लवकर तुमच्या आयुष्यातील दुःख तेवढी संपून टाकावीत ताई.
टाकावी टाकावी. मी 17 वर्ष पेशंटच्या ड्युट्या आहेत ना, मुंबईला जाऊन नालासोपारांना करत होतो, ट्रेनमध्ये धक्काबुक्क्या खाऊन. आता माझं गुडघं सुजलं ना म्हणा ताई, मी आज 5 वर्षे उभ्याने संडास पिसाब करतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आता माझी जायची शक्ती नाही, मी 4 वर्ष घरात बसलोय. त्या पण नवरा बोलतोय बसून खाते आहे सवाडी बसून खाते, काय करू कुठं जाऊ म्हणलो आता मी.
हम्म. नाही.
ह्या वयाचा कोण कामाला ठेवीत पण नाही आता.
हो ना, आता म्हणजे वय झाल्यानंतर काय होत आहे, शरीर साथ देत नाही, काय काम होणार.
शरीर साथ देत नाही आपल्याला, पाऊल हगलेल्या संडास सर्वांना उठायची ताकद नाही. मी उभ्या संडास पिसाब 5 वर्ष करतोय तर काय बोलायचं सांगा मग.
हो ना हो ना.
झाली सूत्रा बसली सगळी, पहिला काबाड कष्ट केला, शेती केली, वाडी केली, सगळा केला, नाचणी वरी भात गहू हे उडीद मूग हे सगळं घरात पिकवीत होतो आणि आता बघा कसं झालंय ते.
हं, हं, हं. नाही असू द्या ताई, करतील स्वामींनी लवकरात लवकर तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस आणावेत ताई.
त्या स्वामींना सांगतोय काय कराल त्या करा, तुमच्यावर सगळा ठोप सगळा सोपवलाय तुमच्यावर आता.
हो ना हो ना, स्वामींवर सर्व सोडून देत ताई.
तर मला स्वामींचा पहिलाच माहिती असेल तर कुठंच मी पोचलो असतो, मला माहिती नव्हता या.
हा हा नाही.
याला मार्ग दाखवायला आपला कोणच नाही दुनियामध्ये, तर कोण सांगेन ह्या काय आहे आणि त्या काय. उठायचा कामा करायची, उठायचा कामा करायचे, काम बरा घर बरा मार बरा, ह्या का ह्या चालला होता सगळा बाय माझ्या जिंदगीमध्ये.
हं, हं. ताई नका काळजी करू, आता स्वामी करतील व्यवस्थित ताई. हा.
हो हो.
स्वामींनाच आई वडील म्हणून जे काही दुःख असेल ना ते स्वामी.
हो हो, ते सांगतोय, तुम्हीच माझे आई बाप, तुम्हीच माता पिता, तुम्हीच सगळा तुम्हीच हे.
हा, स्वामींच्या पुढे बसून सर्व काही दुःख सांगायचं ताई. हा.
हो हो, सांगतोय सांगतोय.
हा चालेल ताई, अनुभव शेअर करते आणि असणारे सर्व लोक तुमच्यासाठी नक्की प्रार्थना करतील ताई.
हो हो, करा, करा.
हा.
हो हो.
चालेल.
चला श्री, हा चला, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करते ताई. हा.
हा, करा करा करा.
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असे स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. त्याचबरोबर काही अडचणी, काही दुःखांचा सामना जेव्हा एखाद्याच्या आयुष्यामध्ये करावा लागत असतो तेव्हा खरोखरच खूप मनापासून वाईट वाटत असते. तर खरोखरच स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे की त्या ताईंच्या आयुष्यातील दुःख लवकरात लवकर कमी करावेत आणि आनंदाचे दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये भरावे. तर खरोखरच तुम्ही मला या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे, त्याचबरोबर वाईट देखील खूप वाटलेला आहे. तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव ऐकून कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वामींना प्रार्थना देखील करायची आहे. तर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला जेव्हा अनुभव शेअर होतो तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. तेव्हा किंवा एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तुमचा अनुभव ऐकल्यानंतर तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे स्वामींचा आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.